फडणवीसांना भेटून आम्ही बाहेर पडलोय आणि आमच्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी हीच होती की संतोष देशमुखांचं जे प्रकरण झालंय तपास होत नाही आणि त्यासाठी एस आय जे गठन केलं गेलं आहे ती पूर्णच्या पूर्ण एस आय टी डिस्बँड करावी कारण बीड जिल्ह्यातला कुठलाही पोलीस अधिकारी खरी चौकशी करू शकणार नाही कारण जे जे अधिकारी आहेत ते सगळे कराडांच्या बर्जीतले आहेत त्यांच्या आशीर्वादाने तिथे आलेले आहेत आणि कुठच्याही परिस्थितीत ही एस आय टी चालणार नाही सगळे अधिकारी जिल्ह्या बाहेरचे असावे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे असावे म्हणजे एक प्रकारचं जे कनायमन्स आपण म्हणतो ते होणार नाही दुसरी आम्ही मागी मागणी अशी केली आहे की एक हॉटलाईन बनवण्यात यावी कारण बीड बंद खूप मोठ्या प्रमाणावर कंप्लेंट्स येत आहेत पण लोकांना भीती वाटते आहे कारण आत्ताचे जे लढणारे व्यक्ती आहेत सुरेश दस असो संदीप क्षीरसागर असो या सगळ्या मंडळींवर कोणालाही विश्वास नाही तर त्याच्यासाठी सरकारतर्फे एक हॉटलाईन बनवण्यात यावी अशी देखील मागणी आम्ही केली आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या घटकेला बिंदू नामावालीप्रमाणे तिथे जे अधिकारी आहेत मग ते सगळ्या डिपार्टमेंटचे असो ते बिंदू नामावलीप्रमाणेच असले पाहिजेत त्याची ताबडतोब आत्ता इन्क्वायरी लावा आणि त्याचप्रमाणे ते अधिकारी घेतले गेले पाहिजेत आणि याची चौकशीचे आदेश देण्याची विनंती आम्ही केली आहे त्या व्यतिरिक्त जेवढे आर्म्स लायसन्सेस आहेत त्या सगळ्यांचे रिअसेसमेंट करण्याची आम्ही विनंती त्यांच्याकडे के केली का काही वेळात हे जे पत्र आम्ही त्यांना दिलं आहे सहीनिशी ते तुम्हाला आम्ही देतोच आहोत त्या व्यतिरिक्त जेवढे आता जी चौकशी चालली आहे ती सगळी चौकशी ऑन कॅमेरा घेण्यात यावी कारण लोकांचा आता पोलीस डिपार्टमेंट सी आय डी वरन विश्वास उठत चाललाय आणि आताच्या घटकेला हा विश्वास परत पुनर्स्थापित करण्यासाठी सगळे इन्व्हेस्टिगेशन हे ऑन कॅमेरा घेण्यात यावे आणि वाल्मिक कराड जिथे राहतोय त्या जागेवर सी सी टी व्ही कॅमेरा लावण्यात यावे या व्यतिरिक्त जितके तिथे ट्रक्स पूर्ण परळी जिल्ह्यात <coughs> परळी तालुक्यात आहेत ते सगळे बहुतांश जे तिथे ती सगळी नंबर प्लेट आहेत तर त्या सगळ्या वाहनांना सीज करावं वा। म्हणजे याच्या पुढे जो राख घोटाळा आहे तो अशा प्रकारचे ट्रक्स पुढे कधीही करू शकणार नाहीत आता सगळे एक्स्टॉर्शन बंद करण्यासाठी जे कलेक्टर आहेत त्यांच्यावर डायरेक्ट निर्देश करण्यात यावेत अशी देखील विनंती आम्ही केलेली आहे माझ्या पर्सनल अटॅकवर देखील मी पूर्णपणे ती माहिती त्याचे चित्र त्याचे रिपोर्ट्स दिले त्यांनी आता मला सांगितलं आहे की जॉईंट सी पी क्राईम किंवा डी सी पी क्राईम यांच्याकडे मी माझी तक्रार द्यावी आणि प्रत्येक अशा व्यक्तीवर ज्यांनी मला फोन करून हॅरेस केलं आहे त्रास दिलाय मानसिक छळ केलाय किंवा ज्याला आपण म्हणतो आउटरेजिंग द मॉडेस्टी ऑफ अ वुमन हे ज्यांनी ज्यांनी आहे त्या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई होईल असं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी आहे आत्ताच काही वेळापूर्वी येण्याआधी माझ्याकडे ही एक गोपनीय तक्रार आली आहे आणि त्या गोपनीय तक्रारीत असं आहे की वाल्मिक कराड यांचे सर्रास के, केजमध्ये सुद्धा आणि इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर बार्ज आहेत आणि त्यांना बार लायसन्सेस कशा सहजतेने दिलं जातं म्हणजे एका ठिकाणी ज्याचे पेपर्स देखील इथे आहेत एक कोटी एकोणसत्तर लाखाची जमीन ही वाल्मी कराडनी घेतली ज्या दिवशी घेतली त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी लायसन्ससाठी परमिशन ग्रांट करा म्हणून अर्ज दिला आणि तो अर्ज दिल्यानंतर तीन दिवसात त्यांना तो लायसन्स म्हणजे सात बारा सुद्धा त्यांच्या नावावर ट्रान्सफर झाला नाही त्याच्या आधी त्यांना ती एन ओ सी ग्रांट करण्यात आली आहे तर इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळे अधिकारी त्यांच्या असतात आणि सगळे अधिकारी जे आहेत त्यांच्या सांगण्यावरनं अक्षरशः सगळे कायदे धाब्यावर लावून कसे काम करतात याचे सगळे डिटेल्स मी त्यांना दिले आहेत एवढंच नाही तर मुख्याधिकारी जो तिथे केस तालुक्यात आत्तापर्यंत ठेवण्यात आलेला नाही तो का ठेवण्यात आला नाही कोणाच्या सांगण्यावरनं ठेवण्यात आला नाही आणि त्याचा ताबा त्याचा चार्ज जो आता नायब तहसीलदारकडे दिलाय खरं तर नायब तहसीलदार मुख्याधिकारी अधिकाऱ्याच्या चार्ज कधीही घेऊ शकत नाहीत पण सगळं धाब्यावर लावून ते नायब तहसीलदार का त्यांचं नाव देखील त्यांनी त्याच्यात लिहिलेलं आहे कारण सगळे जे अनधिकृत धंदे वाल्मी कराड्यांचे चालतात त्याला परवानगी देण्यासाठी म्हणून हे मोठ्या प्रमाणावर चाललंय या सगळ्या प्रकरणांची चौकशी व्हावी ताबडतोब आत्ताच्या घटकेला एक जानेवारी पर्यंत कुठच्या पोलीस डिपार्टमेंट म्हणा जनरल ऍडमिनिस्ट्रेशन म्हणा जितके जितके प्रशासकीय अधिकारी आहेत त्याच्यापैकी एक्झॅक्टली बिंदू नामावली फॉलो होते की नाही कशी होत नाही कोण कोण अधिकारी आहेत याची पूर्ण चौकशी लावण्याची विनंती मी आता त्यांना केलेली आहे आग... अजित पवारांची आज अशी माहिती पवारांनी सध्या अशी भूमिका घेतली आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे दोषी होत नाही तोपर्यंत म्हणजे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून राजीनामा घेतला जाणार नाही जेव्हा मी आणि विजय पांढरेनी अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते तर निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून अजित पवारांनी देखील राजीनामा दिला होता तडकाफडके राजीनामा दिला होता आणि आज जर ते म्हणत असतील की जोपर्यंत सिद्ध होणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा कुठच्याही परिस्थितीत खरं मागायला हवा होता आणि धनंजय मुंडेंना जनाची नाही मनाची तरी लाज असती तर त्यांनी स्वतःहून तो राजीनामा द्यायला हवा होता म्हणजे चौकशी जी आहे जी आत्ता आपण बघतोय आधी धनंजय मुंडे फडणवीसांना भेटतात आणि भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाल्वी कराड सरेंडर होतात जी एस आय टी बनली त्याच्यात त्यांचे सख्खे अधिकारी त्यांच्या मर्जीतले अधिकारी आहेत हे चाललंय काय जोपर्यंत धनंजय मुंडे यातनं बाहेर पडणार नाही त्यांचा राजीनामा येणार नाही तोपर्यंत ही चौकशी दिशा पकडूच शकणार नाही आणि चौकशी मुळात होणारच नाही तर त्यांनी राजीनामा हे सगळेच जण एका माळेचे आहेत आणि त्यांना छगन भुजबळांना देखील त्यांचा महाराष्ट्र सदनचा घोटाळा होत होता तेव्हा देखील त्यांची भूमिका तशीच होती कारण तेव्हा त्यांनी त्यांना साथ दिली आज हे त्यांना साथ देत आहेत बुक्यों बुक्यों में मला सांगण्यात आलंय की माझ्यावरचे जे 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 मला धमक्यांचे फोन आले आहेत किंवा जी अश्लील भाषा वापरली गेली आहे माझ्या विरुद्ध जे पोस्ट केले गेले आहेत माझा नंबर सोशल मीडियावर टाकण्यात आला की यांना फोन कलूद करून करून हैराण करा आणि त्यांना वाटेल ते मेसेजेस पाठवून अतिशय घाण असे मेसेजेस मला पाठवण्यात आले तर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की प्रत्येक अशा माणसावर कारवाई होईल पण मला त्या कारवाई तर होईलच पण मला महत्वाची कारवाई जी अपेक्षित आहे ती बिंदू नामावलीवर कारवाई तातडीने करून त्या इन्क्वायरीचं पूर्णत्वाकडे नेली पाहिजे नाही इसके पहले मैं एक गोष्ट सांगायची आहे की पूर्ण महाराष्ट्रभर माझ्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावे असं एका सोशल मीडियाच्या ग्रुप वर लिहिलं गेलं होतं की जितके जितके ऍडव्होकेट आहेत या समाजाचे त्यांनी अंजली दमाने गुन्हे दाखल करा हा कोर्टाचा आणि याचा किती गैरवापर केला जातोय हे त्याच्यावरनं दिसत आहे तर असे गुन्हे व्हेरीफाय केल्याशिवाय कुठलेही गुन्हे दाखल करण्यात येऊ नये अशी विनंती देखील मी त्यांना केली होते, है, होते, है, होते, है, ते होते है? सुनील फड नरेंद्र सांगळे असे अनेक जण जे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे त्याच्यातले खास सगळे जे आहेत ते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या अतिशय जवळचे लोक होते त्यांनी सगळ्यांना सांगून सांगून फोन करायला म्हणजे नरेंद्र सांगळेनी माझा व्हॉट्सअप माझा फोन नंबर त्याच्यावर टाकला आणि सुनील फड यांनी तर अतिशय घाण भाषेत माझा एक फोटो टाकून वाटेल ते त्याच्यावर लिहिलं गेलं म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल करावे अशी विनंती मी केली पंकजा अमित शहा यांची भेट घेऊन आलेली नाही आज पंकजा मुंडे कशाला अमित शहाना भेटायला गेल्या माहिती नाही पण बीडच्या मुद्द्यावर